शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. फ्लॉवरची आवक देखील आज मार्केटमध्ये मोठ्या पटीत वाढल्याचे पाहायला मिळाले. कोबीची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणातच पाहायला मिळते. मक्याच्या आवकेत घटच पाहायला मिळत आहे. हिरवी काकडी, सफेद काकडी यांच्या आवकेत देखील घट पाहायला मिळते. काळी तिखट मिरची आवकेत घट पाहायला मिळते. घेवड्याची प्रचंड आवक, घेवडा मागणीत मोठी घट झाल्याचे पाहायला मिळते. केतकी चवळी, you five चवळी, बबली चवळी यांच्या आवकेत देखील मोठी घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर इतर सर्वच प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी बांधवांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे भाजीपाल्याचे रोजचे बाजारभाव समजले जातील, बाजारभाव पाहायला मिळतील. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात. बीट बाजारभावाचा आढावा घेतला तर बीटमध्ये सुपर बीट असतील तर एकशे चाळीस ते एकशे पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान सुपर बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. क्वचितच वक्कल एकशे चाळीस ते एकशे पन्नास रुपये या भावात विकले गेल्याचे पाहायला मिळत आहे. सरासरी जास्त बीट शंभर, एकशे दहा ते एकशे वीस रुपये या भावामध्ये जास्त बीट विकले गेल्याचे देखील पाहायला मिळाले. हलक्या क्वालिटी बीट असतील तर पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव रुपये दहा किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गोळा साईज बीट असतील तर ऐंशी ते नव्वद रुपये दहा किलो. भुगी बदला चाळीस ते पन्नास रुपये दहा किलो. बीट एकशे पाच रुपये दहा किलो. बीट एकशे पाच रुपये. किती गुणी आहे बंटी हा? एक्केचाळीस गुणीचं वक्कल आहे, एकशे पाच रुपये झाले दहा किलो. बीट एकशे तीस रुपये दहा किलो. सहा गुणीचं वक्कल आहे, एकशे तीस रुपये दहा किलो, सहा गुणीचं वक्कल. गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो गोळा बीट. वीस वीस गोणीचं वक्कल आहे, ऐंशी रुपये दहा किलो गोळा बीट आहे.
डेरे मामा नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे बिटांची आज?
परिस्थिती एखादा अर्ध चौदा पंधरा रुपये निघले, नाही तर सरासरी बाजार शंभर एकशे दहा रुपये,
एखादा अर्ध एकशे चाळीस पन्नास निघाले, नाही ते शंभर एकशे दहा रुपये जास्त माल आहे.
प एकशे चाळीस पन्नास एखादा अर्ध, एकशे शंभर एकशे दहा जास्त माल.
एकशे चाळीस पन्नासला कमी आहेत का माल?
अं, कवचित एखाद दोन प्रत्येक काट्यावर एखाद दोन काट्यांवर.
आपल्या गाडीतलं गाडीचं वकलं काय झाल्यात?
आपले एकशे एकावन्न आणि एकशे चाळीस रुपये.
एकशे एक्कावन्न आणि एकशे चाळीस झाले. एकशे एक्कावन्नला किती डागाचं वक्कल आहे ते?
अं, एकशे एक्कावन्नला सोळा लागे, एकशे चाळीसला सात आहे.
आणि एकशे चाळीसला किती डागाचं वक्कल आहे? साठ डागाचं वक्कल आहे.
हम्म.
ते माल विराळलेले आहेत का सरसट्टा काढलेले आहेत?
अं, नाही विरळलेली. हम्म.
विराळलेले, त्यामुळे ते त्या भावात गेले.
हा
ते म्हणजे सरसट्टा माल काढलेले एकशे दहा एकशे वीस
एकशे दहा, हा वीस नाही पण शंभर ते एकशे वीस पर्यंत दरम्यान. हा
शंभर ते एकशे वीस पर्यंत. गोळा बाजार भावाची काय परिस्थिती आहे?
गोळा सत्तर ते पंच्याऐंशी रुपये.
सत्तर ते पंच्याऐंशी.
हम्म.
बुगी बदले
उगे तीस पासून तर पन्नास रुपये,
बदले
बदले पस्तीस चाळीस रुपये.
पस्तीस चाळीस.
हम्म.
आजची आवक कशी वाटते मार्केटला? काल तुम्ही मार्केटला होते, काल होते तुम्ही मार्केटला,
आवक हा काल जेमतेमच आवक आहे कालच्या तुलनेत, जेमतेमच आहे, पण बाजार चालले नाही. बाजार आज दहा वीस टक्के रिवर्स. काल आहे वाढ, बाहेरच्या मालाची वाढ आहे.
आज आवकेत थोडीशी वाढ नाही वाटत का तुम्हाला? एक पाच दहा टक्के बाहेरच्या मालांची वाढ आहे. ओके. तशा बीटचा बाजार मग शंभर एकशे दहा ते.
हा सरासरी शंभर ते एकशे दहा रुपये, पंधरा रुपये.
ओके, धन्यवाद. बीट एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. बीट एक्क्याऐंशी रुपये दहा किलो, सोळा गुणीचं वक्कल आहे. गोळा बीट एक्क्याण्णव रुपये दहा किलो, सुपर गोळा आहे, एक्क्याण्णव रुपये दहा किलो झाले. बुगी बीट चाळीस रुपये दहा किलो. बुगी बीट चाळीस रुपये दहा किलो. बीट नव्वद रुपये दहा किलो, नव्वद रुपये दहा किलो बीट. बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो बीट. बुगी बीट चाळीस रुपये दहा किलो. बुगी बीट चाळीस रुपये दहा किलो. बदला बीट चाळीस रुपये दहा किलो, चाळीस रुपये दहा किलो बदला बीट. गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो. गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो. बीट शहाऐंशी रुपये दहा किलो, शहाऐंशी रुपये दहा किलो बीट. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
मी दांडी होती.
काय भाव झाले?
एकशे पंचेचाळीस
एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो.
दहा किलो.
कोणतं हे वक्कल आहे का आपलं? हा, एकशे पंचेचाळीस रुपये झाले.
हा हे आहे आणि हे आहे. हा
किती गुणी आहेत या? सत्तावीस सत्तावीस.
सत्तावीस गुणी. हा हा होता नव्वद रुपये.
याच्यातला गोळा होता का मोठा? हा, तो काय झाला? बुगी बदला काहीच नाही.
काय नाही. हा
ब्याची आपली जात कोणती सांगता येईल का? व्हरायटी लालिमा.
लाली लाली लालिमा.
किती डाब्याची बीट आहे सगळी ही?
साडेतीन.
साडेतीन डबे आहे.
हा बोरी साळवाडी.
गाव कोणतं तुमचं? नाव काय?
शांताराम नामदेव पटाडे.
पठाडे.
हा
एकशे चाळीस रुपये झाले.
हा
बीटच्या बाजार आज काय झाला सांगता येतील का तुम्हाला? कमीत कमी जास्तीत जास्त?
हा जास्तीत जास्त शंभर झाला.
जास्तीत जास्त लास्ट पर्यंत
हा शंभर आमचाच हा झाला.
आपल्या एकशे चाळीस झाले लास्ट पर्यंत.
हा हा ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
फ्लॉवरचे बाजारभाव पाहिले तर फ्लॉवरची आवक आज प्रचंड झाल्याचे पाहायला मिळाले. व्हिडिओमध्ये तुम्ही फ्लॉवरची आवक पाहू शकता, मोठ्या पटीत आवक झाल्याचे पाहायला मिळते. फ्लॉवरच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर फ्लॉवरमध्ये चाळीस रुपयापासून साठ ते सत्तर रुपये दहा किलो या दरम्यान फ्लॉवरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लॉवरमध्ये लहान साईज गड्डा असेल तरच साठ ते सत्तर रुपये दहा किलो या दरम्यान बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मोठा साईज गड्डा असेल तर चाळीस ते पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान फ्लॉवरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. फ्लॉवर तीस रुपये दहा किलो, तीस रुपये दहा किलो फ्लॉवर. फ्लॉवर चाळीस रुपये दहा किलो, फ्लॉवर चाळीस रुपये दहा किलो. फ्लॉवर पंचेचाळीस रुपये दहा किलो, फ्लॉवर पंचेचाळीस रुपये दहा किलो. फ्लॉवर पासष्ट रुपये दहा किलो, पासष्ट रुपये दहा किलो फ्लॉवर. फ्लॉवर बावन्न रुपये दहा किलो, फ्लॉवर बावन्न रुपये दहा किलो. फ्लॉवर पंचेचाळीस रुपये दहा किलो, फ्लॉवर पंचेचाळीस रुपये दहा किलो. फ्लॉवर पंच्याहत्तर रुपये दहा किलो झाले वक्कल, पंच्याहत्तर रुपये दहा किलो. लहान साईज गड्डा आहे, पंच्याहत्तर रुपये दहा किलो. मक्याचे बाजारभाव पाहिले तर मक्यामध्ये सुपर मका असतील तर एकशे तीस ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. मिडियम क्वालिटी मका असतील तर शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर सत्तर ते नव्वद रुपये दहा किलो या दरम्यान मक्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. कोबी एकशे तीस रुपये दहा किलो, कोबी एकशे तीस रुपये दहा किलो, तेरा रुपये किलो सुपर कोबी. नारळ गड्डा आहे. कोबी नव्वद रुपये दहा किलो, नव्वद रुपये दहा किलो कोबी, नऊ रुपये किलो. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो, कोबी एकशे वीस रुपये दहा किलो सुपर कोबी. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो, कोबी एकशे दहा रुपये दहा किलो, अकरा रुपये किलो. केतकी चवळी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो, केतकी चवळी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये. पावटे दोनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये दहा किलो पावटे. दुधी भोपळा ऐंशी ते एकशे वीस रुपये दहा किलो, दुधी भोपळा ऐंशी ते एकशे वीस. हिरवे वांगे दोनशे दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी रुपये दहा किलो हिरवे वांगे. पापडी एकशे तीस ते एकशे पन्नास साठ रुपये दहा किलो पापडी. भेंडी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो, भेंडी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. घेवडा शंभर ते एकशे वीस तीस चाळीस रुपये दहा किलो घेवडा.
जी फोर मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. जी फोर मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी दोनशे ते तीनशे. शिमला मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. शिमला मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. वाटाणे दोनशे ऐंशी ते तीनशे वीस रुपये तीस रुपये दहा किलो वाटाणे. ज्वेलरी मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरची चारशे ते पाचशे. गवार आठशे ते एक हजार रुपये दहा किलो. गवार आठशे ते एक हजार रुपये दहा किलो. हिरवी काकडी एकशे पन्नास ते दोनशे वीस रुपये दहा किलो हिरवी काकडी. दोडका तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. दोडका तीनशे ते चारशे रुपये. तोंडलं तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. तोंडलं तीनशे ते चारशे रुपये. राजमा दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो राजमा. मंजिरी वांगे दोनशे ते दोनशे पन्नास साठ रुपये दहा किलो मंजिरी वांगे. कारले तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. कारले तीनशे ते चारशे रुपये.